मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळी म्हटलं की आपण पाहतोच, आपण गड किल्ले बनवतो, किल्ले बनवतो, लहान लहान मुलं त्याच्यामध्ये रमून जातात. आणि मी चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की आपल्या प्रतापगडाचं काम चालू आहे आणि लहान लहान मुलं कसे प्रतापगड बनवत आहेत. आणि आज तो दिवस आलेला आहे दिवाळीचा की आपल्या या ठिकाणी लहान मुलांनी आपला प्रतापगड बनवून तयार केलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण इथं भेटायला या सगळ्यांच्या इथं आलेलो आहे. तर चला पाहूया आपला गड कसा आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव.
तर बघितलं का मित्रांनो, गड किल्ला बघायला जाण्याच्या अगोदर आपल्या महाराजांच्या इथं घोषणा झालेल्या आहेत. त्याच्यातच तुम्ही बघू शकता या मुलांच्यात किती जोश भरलेला आहे. आणि आपल्या स्वराज्यासाठी ज्या मावळ्यांनी रक्त सांडलं होतं त्यांच्या स्मरणात दिवाळीनिमित्त या छोट्या छोट्या मावळ्यांनी या ठिकाणी हे फार छान पद्धतीचं शिल्प या ठिकाणी बनवलेलं आहे. तर ह्याच्यामधला आता आपण बारकावा पाहणार आहोत की कशा रीतीनं हा एवढा मोठा प्रतापगड त्यांनी या परिश्रम घेऊन तयार केलेला आहे. तर चला पाहूया छोट्या छोट्या गोष्टी.
राजवीर, शिवाजी महाराजांचं नाव सांग.
शिवाजी शहाजीराजे भोसले.
संभाजी महाराजांचं नाव सांग.
संभाजी शिवाजी भोसले.
आणि प्रतापगड केलायचा, प्रतापगडाची माहिती सांग, म्हणजे काय किल्ले आहे, कुठं कोणत्या किल्ल्या किल्ल्यावर बांधलेला, जी तुम्ही अभ्यास करायची सांग.
किल्ला प्रतापगड बर्फे डोंगरावर बांधला.
प्रतापगड किल्ला हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा बर्फे डोंगरावर आहे. याची समुद्र सपाटीपासून उंची तीन हजार पाचशे त्रेचाळीस फूट आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे की प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध हे याचं वैशिष्ट्य आहे.
अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी केला, पण त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवण्याचं कारण तिथेच का केला असं?
कारण की घ घनदाट जंगलात महाराजांनी युद्धनीती होती महाराजांची.
व्यसन दरबार कुस्ती दरगम आली आदिलशहाची आई बर का, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घी ना पुढाकार, साऱ्यांनीच मानली अर. तेवढ्यात एक सदा उठला आणि बोला हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, हा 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 हा, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला चाटी टोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या दुर्बिणे, त्याचं गोड तोड पायदळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. आता शिवबांचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवा वाहून चिंतेत पंत सरदार. राज आपण कुठेतरी आज्ञास्थळी निघून जावा. काय म्हणला रायबा, ह्यो आमचा नाही, आमच्या स्वराज्याचा स्वाभिमान आहे. आम्ही आमचा पुत्र गमावला तरी बेहत्तर. अशा वाघिणीचा तो छावा, आ हा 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 हा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा टेचावा, सांगितला भेटीचा सांगावा. भेट ठरली प्रतापगडच्या पायथ्याशी, खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी महाराजच्या करामतीची, नाही त्याला जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची. रजी जी जी जी. महाराजांनी महाराजांनी खानासाठी शानदार शामियाना उभा केला, शानदार शामियाना उभा केला, शानदार शामियाना. खांडवळत डुलत आला, खांडवळत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबांच्या संगती महाला, शिवबांच्या संगती महाला. खान महाराजांना बघून कसा करतो, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जा. खान हाकी मारितो असरी, रोखून नजर गैरी, आजी जी आजी जी. खानानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खांदाभिमान मान्याला, खांदाभिमान मान्याला, कटियारीचा वार्तेन केला, कटियारीचा वार्तेन केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबाडला. तर पोटामध्ये बिचवा घुसला, पोटामध्ये बिचवा घुसला, वाघ नकाचा वारा केला, वाघ नकाचा वारा केला. टारा टारा पाडाला पोटला जी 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 जी, टारा टारा पाडाला पोटला जी जी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी महादेव महादेव.
भवानी हर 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 हर.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा लहान लहान मुलांनी बनवलेला आपला किल्ला? तर आम्हाला आवर्जून सांगा की हे लहान लहान मुलांनी बनवलेलं हे शिल्प आहे आणि खरंच हे प्रेरणा घेणारं आपल्यासाठी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की आवर्जून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव.